खाजगी ट्रॅव्हल्स चालकांना धमकी देऊन हप्ते मागणाऱ्या गुंडांविरुद्ध पोलीस ठाण्यात तक्रार. सानपाडा, वाशी, नेरूळ, जुईनगर या ठिकाणी हायवेवर मुंबई कोल्हापूर प्रवासी वाहतूक करणाऱ्या खाजगी ट्रॅव्हल्स चालकांना धमकी देऊन हप्ते मागणाऱ्या गुंडांविरुद्ध श्री छत्रपती शिवाजी महाराज टॅक्सी चालक मालक आणि वाहतूक संघटना सल्लागार बाळासाहेब शिंदे यांनी तक्रार केली आहे. तुर्भे वाहतूक विभागाचे पोलीस अधिकारी श्रीकांत धरणे, APMC वाहतूक विभाग आणि सानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पन्हाळे यांनी सानपाडा येथे सर्व खाजगी बस चालक, छत्रपती शिवाजी महाराज टॅक्सी चालक मालक आणि वाहतूक संघटना आणि पदाधिकारी यांची संयुक्त मीटिंग लावून अडचणी आणि समस्या जाणून घेतल्या.
वर्षापासून आपण पाहिलं असेल, मुंबईवरून कोल्हापूरला जाणाऱ्या जे खाजगी बस वाहतूक आहे, या बस वाहतुकीला प्रत्येक थांब्यावर अडचणी अडथळे असतात. कोविड काळामध्ये बऱ्याच व्यापाऱ्यांचं आणि बस वाहतूकदारांचं बरंचसं नुकसान झालं होतं. त्यातून कुठेतरी ते आता उभे राहत असताना सानपाडा, वाशी, तुर्भे, त्याच्यानंतर जुईनगर आणि नेरूळ या ठिकाणी या बसथांब्यावर काही स्थानिक गुंडांच्याकडून त्यांना खंडणी मागणे, प्रत्येक तिकिटामागे काही रक्कम मागण्याचा जे प्रकार चालू होता, त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज टॅक्सी चालक मालक आणि वाहतूक संघटनेच्या माध्यमातून, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही पोलीस प्रशासनाला, जसे की पोलीस उपायुक्त असतील, वाहतूकचे असतील, APMCचे असतील, स्थानिक सानपाडा पोलीस स्टेशन आहे आणि तुर्भे वाहतूक विभाग आहे, यांना आम्ही पत्र दिले होते. या पत्राच्या वृत्तपत्राने दखल घेतल्या होत्या आणि त्या माध्यमातून काल साधारण धरणेसाहेब वाहतूक विभागाचे, तुर्भे वाहतूक विभागाचे धरणेसाहेब आणि सानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पन्हाळे साहेब यांच्या माध्यमातून वाहतूकदार, बस चालक मालक, छत्रपती शिवाजी महाराज टॅक्सी चालक मालक संघटना या सर्वांची आम्ही एक संयुक्त मीटिंग लावली होती.
Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.